पंच खाली टाकून देता इथं येऊन तुम्ही सांगत नाही अरे पक्षाच्या विरोधात ज्याने अपक्ष फॉर्म भरला त्याच समर्थन जर पंकजाताई करीत असतील साहेबांनी अपक्ष फॉर्म भरला तरी म्हणजे मोहतावर फॉर्म भरला असेल तुम्ही कुठं मोडतावर भरला मी नाही भरला कड्यामध्ये येऊन सुद्धा तुम्ही स्पष्टपणे म्हणायला पाहिजे होत सुरेश दास कमल या चिन्हाला मध्य तुम्ही नाही म्हणाला अण्णांचं आश्चर्य वाटलं की एवढं लंब लंब चाललं की यांच तिकीट तर ठरलंच होतं मला हे दोन महिने आधीच माहित होतं की गेवराई त्यांना आहे आणि आष्टी आम्हाला येणार आहे आष्टीत त्यांचं तिकीट ठरलं होतं आणि मला माहित होत तरी लांबले मला कळेच ना काय झालं पण ठीक आहे जे झालं त्या दिवशी जाहीर झालं त्यांनी फॉर्म भरला आता ते उमेदवार आहेत आणि येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे मी विनंती करताय तुम्ही सर्वजण मोठ्या मनाने मोठ्या मतांनी त्यांना विजयी करा त्यांच्या पाठीमागे आपली शक्ती उभी करा मला पूर्ण विश्वास आहे की वीस तारखेला लोग प्रत्येक मतदार योग्य विचार करून घराच्या बाहेर पडून योग्य निर्णय घेईल आणि सुरेश अण्णांना विजय करण्यासाठी आपला मूल्य मत देईल एवढंच मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आव्हान करते वेळ झाल्यामुळे मी फार भाषण नाही करत ना अण्णांनी खूप सुंदर भाषण केल्यामुळे मला काही भाषणाची <coughs> आत्ता आवश्यकता वाटत नाही मी तुमची रजा घेते आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगते कामाला लागा